जय श्रीराम मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बुलडोजरची चर्चा व्हायला लागलेली आणि बरेचशी त्याच्याबद्दल अनेक व्हिडिओ सध्या सोशल मीडिया म्हणा, प्रसार माध्यमावर व्हायरल होत आहेत की जय श्रीराम नाऱ्याला विरोध करणाऱ्या लोकांच्या घरावर बुलडोजर चालवला किंवा जी काही रॅली काढली होती राम मंदिराच्या समर्थनार्थ लोकांनी, हिंदू लोकांनी, त्यात मीरा भाईंदर या ठिकाणी जे काही झालं मित्रांनो ते आपल्यापर्यंत आलेलं असेल. मी या संदर्भातच आपल्याशी चर्चा करणार आहे आणि मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, प्रथम तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो मी बुलडोजरचं, अगोदर दंगलीचं दाखवतो, नंतर बुलडोजरचं दाखवतो.
बघितला तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे ना कालच्या धरून प्रचंड व्हायरल झालेला आहे. प्रत्येक चॅनलवर आपल्याला तो दिसतोय. म्हणजे जी काही रॅलीवर दगडफेक झाली त्याचा काही हे नाही झाला, त्याचा काही व्हिडिओ कोणत्या चॅनलने ज्यांनी काही जास्त दाखवलं नाही, परंतु जी काही प्रतिक्रिया झाली बुलडोजर येऊन जे काही अतिक्रमण पाडण्यात आलं त्याचा प्रचंड गाजावाजा भारतीय मीडियामध्ये किंवा प्रसारमाध्यमामध्ये आपल्याला दिसतो मित्रांनो. आता आपल्या मराठी मीडियमचाच विषय सोडून द्या, ते सध्या जरांगे यांचं आंदोलन त्याच्या मागे लागलेले आहे त्यांचे हे करण्यासाठी. आणि काल उद्धव ठाकरे साहेबांची रॅली नाशिकमध्ये काय जे भाषण होतं त्या संदर्भात त्यांचं काही <clears throat> त्याची लाईव्ह करण्यासाठी त्यांचा आटापिटा चाललेला होता. असं मित्रांनो, मराठी मीडियाचा काय एवढा विशेष नका घेऊ, परंतु हिंदी मीडियामध्ये किंवा सोशल मीडियामध्ये जे युट्यूबर म्हणा किंवा जे काही ॲक्टिव्हिटिस्ट आहे किंवा राजकीय विश्लेषक आहे यांनी लगेच एक अजेंडा चालायला सुरुवात केली. राम मंदिर उभारलं तर लगेच ह्या लोकांची दादागिरी सुरू झाली किंवा हिंदू एक अग्रेसिव्ह व्हायला लागला आणि अल्पसंख्याक लोकांना जे काही शांतताप्रिय लोक आहेत त्यांच्या घरावर बुलडोजर चालायला लागला. अशा त्या बातम्या बऱ्याचशा यायला लागल्या मित्रांनो. मित्रांनो, एक समाधानाचं वातावरण हिंदू लोकांमध्ये निर्माण झालेलं आहे. राम मंदिराची प्राण प्रतिष्ठापना झालेली आहे. प्रत्येकाच्या मनाप्रमाणे किंवा इच्छेने ह्या गोष्टी घडलेल्या आहे आणि प्रत्येकाची भावना जागृत झालेली की मी कधी एकदा अयोध्येला जाईल आणि प्रभू रामचंद्राचं दर्शन घेईन, याची डोहा याची देही याची डोळा, हे आपण बघितलेलं आहे मित्रांनो. आता याच्यावर अनेक राजकारण चाललंय सध्या की हिंदू धर्माची एक हे होईल बा, हिंदू राष्ट्र निर्माण करण्याचा प्रयत्न बीजेपी सरकार करत आहे. आणि आपल्याला माहिती आहे वेगवेगळ्या लोकांनी कशा प्रतिक्रिया दिलेल्या. आता एक आत्ताच एक प्रतिक्रिया वाचली मोईलींची की पंतप्रधान मोदींनी जे काही 11 दिवसाचं अनुष्ठान केलं होतं, उपवास केला होता, ते 11 दिवस कोणी जगूच शकत नाही, म्हणून हे सगळं खोटं आहे, फेक आहे, वीरप्पा मोईली यांनी सांगितलं. अनेक लोकांनी अनेक प्रतिक्रिया आहे आणि ममता बॅनर्जीची प्रतिक्रिया आपण ऐकली असेल मित्रांनो, जे जे तृणमूल काँग्रेसला किंवा त्यांच्या TMCला मतदान करणार नाही ते काफीर आहे, ते हे म्हणजे एक लोक कुठपर्यंत चालले विरोधी पक्षांना आपले जे काही देश आहे किंवा आपण काय करतो याचं काही कळत नाही. पंतप्रधान मोदींना विरोध करण्यासाठी, भाजपाला विरोध करण्यासाठी कोणते किती खालच्या थराला जायचं याचा विचारच नाही मित्रांनो. असो, आणि आणखीन त्याच्यावर उहापोह करता येईल बराचसा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिला.